काय मग, काय म्हणतो बाकी बरं आहे?
तुझंच काय चाललंय आता काय?
आमचं काय रे, रोजचं काम, शिवसाई मोबाईल शॉप, मोबाईलचं काम.
हाय.
हाय खुशी.
हाय खुशी.
हाय.
काय मग खुशी, काय म्हणतेस? आज लय आनंदात दिसते.
हो, आज खूप खुश आहे मी.
का ग, काय झालंय?
अरे तुम्ही आला होता ना माझ्या घरी, आपला तोच विषय.
हो हो हो, आलो होतो ना.
माझ्या बाबांनी परमिशन दिली लग्नासाठी, माझं एकदम मनासारखं झालं.
अरे वा, छानच की मग एकदम. आईला आनंदाची बातमी याच्याकडे मग.
हो ना.
Thank you so much तुम्हा सगळ्यांना, तुमच्यामुळे झालं. मला असं वाटलं होतं की बाबा नाहीच म्हणणार, पण thank you so much.
<laughs>
हा, पण आता काय कर, जरा नीटनेटकं कर सगळं, नाही तर तुझं म्हातारा येईन काठी घेऊन आम्हाला मारायला. <laughs> नाही.
हो हो.
बरोबर आहे.
मधुरा चुकुरीला बोलवायचं का?
हो हो, हा त्यांना लवकर बोलव.
लागला मारायला लगेच.
हॅलो.
हॅलो, हा बोल ना खुशी.
हा मधुरा, कुठे आहेस?
अगं तू ये ना त्यांना घेऊन इकडं टाकीकडं. हो हो हो, ठीक आहे. हो. काय ग, काय झालं? अगं खुशीचा फोन होता, तिकडे टपरीवर बोलवत होती. कशाला? काहीतरी बोलायचं होतं तिला. तिला म्हणलं तूच ये इकडे त्यांना घेऊन. हो की नाही?
आता आम्हाला पार्टी दे जरा चांगली. सगळं झालं ना व्यवस्थित?
गप्प आहे? नाही का खुशी, काय नको पार्टी आम्हाला.
नाही नाही, देते ना पार्टी देते. बोला काय खाणार?
गाणार? आम्ही नाही गाणार, तूच गाणार आहे पार्टीत.
अरे.
ये इकडे.
हाय.
तुम्ही दोघी इथेच होता का?
हो, तुझा फोन आला तेव्हा इथेच होतो. काय खुशी, काय म्हणतेस?
आज ना मी खूप खुश आहे. माझे बाबा फायनली माझ्या लग्नासाठी तयार झाले.
अरे वा, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे.
हो, आज खूप खुश आहे मी.
अरे वा, छान झालं बाई.
हे सगळं ना तुमच्यामुळे झालंय. So thank you, thank you.
It's okay, it's okay.
ठीक आहे, आज ना मी सगळ्यांना पार्टी देते.
हा चला चला.
अरे काही गरज नाही पार्टी देण्याची, राहू दे.
कशाला पार्टी, असू देत.
नको पार्टी, राहू दे.
पण खरंच तुमच्यामुळे ना माझे बाबा राजी झाले, त्यामुळे thank you so much.
हा ना, छान झालं एकदम.
खूप छान दिसतेस मधुरा.
Thank you.
मला ना रोज तुझी खूप आठवण येते.
मला पण तुझी सारखी सारखी आठवण येते नारू, पण काय करणार, रोज रोज नाही ना भेटता येत.
ते पण आहे म्हणा.
ए नार्या, चल की असं चल दादा, म्हणजे तुम्हाला लावायला गप्पा मारायला यायला, चल रे.
येतो मधुरा.
Khushi, congratulation बर का. Thank you so much.
दाद्या नारू, खुशीचं बरं झालं ना रे एकदाच, टेन्शनच गेलं तिचं आता.
हो ना, नाही तर लय अवघड होतं तिचं.
ऐकलं तिच्या बापाने म्हणून नशीब.
हो बरोबर आहे.
तिच्या टेन्शन झालं, पण आपल्या टेन्शनचं काय?
आपलं कसलं टेन्शन?
पिकवींना धरून आपलं कसलं टेन्शन?
अरे हा हा हा, कामाचं ना.
मग फोन लाव त्याला, सध्याला.
थांबतो, सगळ्याला फोन करतो. अरे रिंग वाजती पण उचले ना त्यो.
परत लाव.
नाही उचलत नाही त्यो.
आता काय करायचं?
जाऊ द्या, नीट फॉलोअप वगैरे घ्या त्याचा, कुठे आहे काय आहे तो.
मी त्याला तेच सांगत आलो, पण या बाईला कळते कुठं.
बरं, त्याच्या घरी जाऊन बघू मग.
हा.
काही करा, जो जिथं दिसेल तिथे त्याची गाठ घ्या. त्याला विचारा पैशाचं काय झालं.
चालतंय.
एक काम करा, तुम्ही वाडीत जा, वाडीत जाऊन बघा कुठं भेटतो का तो, भेटून गाठ घ्या त्याची.
जायलाच लागेल.
चल आम्ही येतो.
ओ मावशी, सदा दिसला का हो तुम्हाला कुठं?
नाही दिसला आम्हाला सदा.
सदा सदा कोण आहे?
सदा कोण आहे काय?
चल, त्यांना नाही माहिती.
कुठं गेला असणार सदा?
तुला सांगितलं होतं राव मी आधी. हा केवढ्यात पडलं आता हे माहिती आहे का? काकूंना विचार बर.
काकू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काकू तुम्हाला सदा दिसला का हो कुठं?
नाही रे बाबा, नाही दिसला.
खरंच नाही दिसला गाव?
नाही झालं काय?
अजून तर नाही काय झालं, पण होईन.
काय?
काय नाही काय नाही.
सदाच्या तर सदानी लय घोळ केलाय दाद्या.
आता तुला सांगितलं होतं मात्र मला जिवंत ठेवून का आता. हा
सदा जाऊ दे आईला. दाद्या पण या सदाला कुठं शोधायचं आता?
पहिले त्याच्या घरी चल, तो घरी आहे का नाही बघूयात.
बर चल बघू त्याच्या घरी. सदा कुठं भेटेल रे?
कुठं भेटा ना, भेटला पाहिजे. पोर आले, पोरांना विचारून बघ. ए पोरांनो, सदा दिसला का कुठं?
कोण साधा? आम्हाला ना माहिती हो.
चला.
सदाच्या दाद्या दाद्या चल.
कुठं चल. सध्याने कशी झक मारली बघितली ना तू?
आता काय करायचं रे?
थोबड फुटो का तुझं? तुला किती वेळा सांगितलं होतं तरी तू मनाव नव्हता घेत अजिबात. तुझा नुसता टाइमपास चालला होता.
अरे पण मला कुठं माहिती होतं हे?
गबस नाही तर गळच दाबीन तुझा. घरी असेल का तो? लय मला तर लय टेन्शन आले हो. आता काय करायचं? आमचं म्हातारं तुम्हाला जिवंत ठेवणार नाही. आयुष्यपत.
हे सदा कुठं आहे रे?
काय माहित.
फोन लावून बघा की.
आता किती फोन लावू, फोन त्याचा बंद आहे.
का हो, काय झालंय?
2 महिने झाले सदानी 50,000 रुपये घेतले, कामावर कामही नाही आणि काहीच नाही.
आम्ही बी दिल ते पैसे कंपनीत लावीन आम्हाला म्हणून. तो गेलाय निघून आता.
हो का? आमच्याजवळून बी घेतले त्यांनी 50,000 रुपये.
आता काय करायचं?
काय करायचं? कुलूप आहे त्याच्या घराला.
चल पुढे बघू कुठे सापडतोय का. यांनी बी पैसे दिलेत लोकांचे, लय लोकांचे पैसे घेतले त्यांनी.
त्याला शोधून काढा आपण. चला, तिथं तर घराला कुलूप आहे.
बाबा सदा कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला?
त्याचा काही सांगता येत नाही बा, कुठे येतो कधी नाही तर आपल्याला काही तपास नाही. त्याच्या नादी कशासाठी लागले, ते बेकार माणूस आहे.
अहो बाबा, त्याचं घर पण बंद आहे.
घर बंद येतं ते काय केव्हा येतो काही कळतच नाही ना. केव्हा येतो कुठे जातो आपल्याला काही तपास नाही, घेणं देणं नाही.
आयला आमचं काम होतं त्याच्याकडं.
काय काम होतं तुमचं?
अहो कसं सांगू तुम्हाला, त्याला आम्ही ना पैसे दिले 1-1 लाख रुपये, तो म्हणला आम्हाला काम लावतो म्हणून, पण कशाचं काम आणि कशाचं काय, तो गेला पळून.
पण ते कशाचं काम लायतोय तो कपडा तुम्ही काय त्याच्यासाठी नादी लागला त्याच्याकडं. ते माणूस काय शहाणा आहे का एवढा?
पण बाबा तो कुठं भेटल हो?
ते काही सांगता येत नाही बा, केव्हा येतो तपास नाही आपल्याला. ते माणूस बेकार आहे.
चालते चला मग काय, चला येतो.
हा चालतंय. आपल्याला.
इकडे तुम्हाला स्वतःचं घर कुठं माहिती का हो?
हा हा माहिती ना, ते हाय पाठीमागच्या गल्लीत.
काय नाही, त्यांच्याकडे काम होतं.
आमचं पण त्यांच्याकडेच काम आहे.
मग आहे का तो त्याच्या घरी?
घरी बिरी नाही तो, घराला कुलूप आहे त्याच्या.
अरे देवा, आता कुठे शोधायचं त्याला आता?
काय झालंय पण?
तर कसं सांगू तुम्हाला, आमच्याकडून 1-1 लाख रुपये घेऊन गेलाय, खूप दिवस झाले.
आमच्याकडून पण पैसे घेतलेत त्यांनी, कामाला लावतो म्हणून बोलला आणि कुठे गेला काय माहिती.
थांब, माझ्या ओळखीचा एक जण आहे कंपनी, त्याचा तो फोन करून विचारू आपण त्याला कंपनीत आहे का.
हो हो
ओळखीचं असलं तर विचारा कोणी कंपनीत.
हो, कंपनी असेल तर आपण सगळे जाऊ तिकडे.
तो तिकडं सापडला ना जीवच घेतो त्याचा.
जीव नको, पैसे घ्या आधी आपलं.
हॅलो काका, सदा नावाचं कंपनी आलाय का?
काय झालं?
काय झालं?
अरे सदा आहे ना कंपनीतला पोरांचे पैसे घेऊन पळून गेलाय.
पकडा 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 रे दाद्या.
काय झालं ना समाधान? याला आधीच सांगत होतो की सर्व नीट विचार करून करा म्हणून.
आम्हाला काय माहिती असं होईल म्हणून.
बरं की कॉन्टॅक्ट वगैरे होतोय का त्याचा आता?
नाही ना.
दाद्या, अय दाद्या,
अरे घरच्यांना कळलं तर?
घरच्यांना
आधीच झक मारली तुम्ही. मी सांगत होतो मला की जे काही कराल ते लिहून व्यवस्थित व्यवहार करून घ्या तुम्ही त्याच्याकडून.
अरे या गायबान्याला म्हणलं होतं ना चांगलं लिहून बिहून घे.
मला काय माहिती असं होईल.
बरं जाऊ दे आता, पुढे काय करायचं ते सांगा.
तो सदा भेटू दे माझ्या हाताला, त्याचा जीवच घेतो मी.
आधी पैसे घे आपले.
सोडा आता, जे घडलं ते घडलं, पण तुमच्या घरच्यांना तर सांगावंच लागणार ना. ते सारखेच विचारतील तुम्हाला काय झालं म्हणून ते.
हो ना.
थोबाडीत देऊ का एक? घरी कळलं तर तात्या मला जिवंत ठेवणार नाही.
बरं चला अभ्या, जातो आम्ही आता.
या.
चल दादा, काय होतंय काय माहिती.
काय होत नीट होईल व्यवस्थित.
अरे तुला जेवायचं नाही का? नारू नारू नारू,
काय
लक्ष कुठे आहे तुझं?
कुठं नाही, कुठं नाही.
अरे तुझ्या कामाचं काय झालं? काय म्हणतोय ते, होतंय का काम?
अरे ते काय विचारते तुला?
अरे गेला होता का त्या माणसाकडं? काय म्हणतोय तू, होतंय का नाही काम?
तो घरी नाही, त्याच्या फोन पण बंद येतोय त्याचा.
अरे देवा,
म्हणजे
म्हणजे तो कुठतरी गेलाय निघून, आणि अजून काही लोकांचे पैसे पण घेऊन गेलाय.
अरे बांगुळा, तरी पहिल्यापासून मी तुला बोंबलू बोंबलू सांगत होतो की असे पैसे भरून का कुठे काम होत्यात होय, तेव्हा तू नाही ऐकलं.
अरे कुठून कुठून पैसे आणून दिले होते तुला कामासाठी, आणि हा उद्योग करून ठेवला होय रे.
ते काय नाही, बस झाली याची लाड आता. चल उठ, हो का ना बाहेर. पहिले त्या माणसाला शोध आणि पहिले पैसे घेऊन येते इथून. चल हो बाहेर, चल. तरी तुला पहिल्यापासून मी सांगत होतो की असे पैसे भरून काय कुठे काम होत नाही, तर तू पण नाही ऐकलं.
काय रे दादा, काय झालं? लय गपगप आहे. अंग बिंग दुखतंय का?
काय नाही.
काय झालं याला?
काय माहिती काय झालं, लय गपगप आहे. दादा, काही दुखतंय का तुझं? डोकं बिकं दुखतंय का? अंग बिंग दुखतंय का?
काय दुखत बिकत नाही. कामाचं काय झालं रे तुझ्या आणि पैशाचं? अरे मी काय विचारतोय तुला, पैशाचं काय झालं मी दिलेल्या?
तो साधा पैसे घेऊन पळून गेला.
काय? ओ ओ गप्पा, ओ गप्पा ना.
आराम करा, आराम करा.
ओ ओ थांबा, ओ गप्पा, याडबाई लागलं काय तुम्हाला?
जीवाचा सोडित आज. तू सर बाजूला घेतो, जीवच घेतो आज.
गप्पा, ए, जा रे तू.
दाद्या, अरे घरच्यांनी लय घोडा लावला मला, फार हाकलून दिलं घरातून. दाद्या, तात्या
कुठे तात्या?
अरे तात्या काय म्हणले असं विचारत होतो मी तुला तर. अरे अरे मला का मारतोय?
तू थॉम मारलाच पाहिजे तुला. मला घरी तात्याने किती तोडावलंय माहिती का तुला?
मला माझ्या घरच्यांनी मारलं नाही, तुला मारलं होय? साधा भेटू दे एकदा, त्याचा जीवच घेतो मी.
जीव नको, आधी पैसे घे त्याच्याकडून, नाही तर तात्या माझा जीव घेईन.